शहरात विकासाचे कामं सध्या सुरू आहेत पावसाळा पण सुरू आहेत मग हे कामाच्या विकासात्मक कामं हे निवडणुकीच्या पूर्वी सुरू झाले काही सी लोकं असतात ते लोक वर्गना करायचे हे निवडणुकीपुरतं एक अजेंडा आहे मग त्यांनी कामं सुरू झालेले पाहिले या सी लोकांनी नंतर ते सुरू झाल्यानंतर ते म्हणले की आता इतका दुराडा झाला इतका अमुक झाला आणि आता जेव्हा कामं काही पूर्ण झाले आहेत लोकांनी नागरिकांनी समाधान व्यक्त केलं पण नागरिक त्या काही अशा भूलता आपण बळी पडत नाही कारण त्या लोकांना घरातच त्यांची अवस्था दयनीय आहे आणि त्यामुळं आज हे जे काम होतं आहे हे जे अगदी बायपास चौक केडगावचा बायपास चौक ते डी एस पी चौकापर्यंत असेल इकडं तपन रोडपर्यंत असेल तिकडं नागापूर बोलेगावपर्यंत असेल आणि इकडच्या भाग इकडच्या भागामध्ये कल्याण रोड आणि इकडच्या भागामध्ये सारसनगरपर्यंत परिसर असेल मिलटरीच्या बॉर्डरपर्यंत असा सगळा परिसर हा चांगल्या प्रकारे विकासात्मक होतो आहे एक मध्यवर्ती शहर देखील फार महत्त्वाचा भाग होता कारण जुनं शहर आहे दोन वेशीं ते आतलं शहर आहे याच्यामध्ये आमचाही बऱ्याच वर्षां प्रयत्न होता की मध्यवर्ती शहरामध्ये आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे पण याच्याकरता मागच्या दोन तीन वर्षामध्ये चार वर्षामध्ये प्रयत्न केला कोविडनंतर आणि आज कुठेतरी ते प्रत्यक्षात काम सुरू झालेलं पाहायला मिळतंय आणि मला खात्री आहे की पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण होईल आणि पूर्ण झाल्यानंतर जे मध्यवर्ती शहरामध्ये म्हणजे इथं येणारं पाणी जे आहे ते मंगलगड परिसरापासून म्हणजे पलटण पोलीस चौकी कोटला स्टँड तिथून जे काही घाण यायची ती घाण नदीपर्यंत जाण्याकरता आता लोकांना ती घाण पाहायला मिळणार नाही ती भूमिगत जाणार आहे कारण तिथली घाण वेगळी असती ती घाण शहरामध्ये येता कामा नाही याच्याकरता नियोजन हो आपण केलेलं आहे त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील ती घाण ती खालून अंडरग्राऊंडच जाईल आणि या लोकांना कुठल्याही प्रकारे त्या कोटल्यामधल्या घाणीचा सामना करावा लागणार नाही अशी खात्री हे पाहिल्यानंतर होत आहे त्यामुळे आता इथं कोटल्यामधली घाण येणार नाही असं एक याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं